मराठा समाजाने विवाह संबंधित आचारसंहितेची बैठक घेतली आहे, ज्यामध्ये लग्नाचं स्वरूप आणि खर्च कमी करण्यात यावा यावर भर दिला गेलाय. यावर आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी मराठा समाजातील संघटना आणि कार्यकर्ते यांच्याशी बातचीत घेतली आहे, पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये सध्या हुंडाबळीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून सध्या मराठा समाजाने यासाठी आचारसंहिता लागू केली आहे आणि त्यासाठी काल पुणे येथे पुणे या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आचारसंहितेचे काही नियम लावून दिलेले आहेत. तर मराठा समाजानं कोणत्या नियमामध्ये कशा पद्धतीने लग्न करावं हे त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासमोर सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील काही मराठा संघटना किंवा मराठा का कार्यकर्ते आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की या जो बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे आणि कसे आचारसंहितेचे पालन करावं असं सांगण्यात आलेलं आहे. काय सांगाल आपण, काल जी बैठक झाली त्या संदर्भात काय निर्णय घेण्यात आलेला आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. कालची जी स- मराठा समाजाची बैठक झाली, विवाह विवाहाची विवाहाची जी परंपरा आहे, विवाह पद्धती आहे, या विषयावर जी बैठक झाली त्या बैठकीचं आयोजन करणाऱ्या समाज बांधवांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. परंतु या पुढे जाऊन अशा बैठका एकच नाही, अशा बैठका आपण संभाजीनगरला पण घेतलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होते का हे फार महत्वाचं आहे. त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. मुली प्रत्येक मुलीच्या बापाला वाटतं माझी मुलगी सुखात नांदावी, चांगल्या घरात जावी, परंतु याचा मागचा उद्देश हा नसतो की त्याला लाखो रुपये हुंडा दिला पाहिजे. हुंड्याची प्रथा पहिले बंद झाली पाहिजे, हुंडा नाकारला पाहिजे आणि जो मुलगा हुंडा मागेल त्याला सगळ्यात पहिले मुलीच्या मुलीच्या बापाने मुलगी देऊ नये. नंबर दोन, जो खरंच चांगला होतकरू आणि हरहुन्नरी मुलगा असेल त्याला मदत करून व्यवसायात उद्योग उभा करावं आणि त्याला मुलगी द्यावी, या मताचा आम्ही आहे. त्याच्यानंतर ही जी फालतू प्रीवेडिंग शूटिंग आहे ती प्रीवेडिंग शूटिंग अगोदर बनली पाहिजे. अर्धे उघडे नागडे कपडे घालून त्या अर्ध्या कपड्यावर ती मुलगी आणि मुलगा बाहेर जंगलात, रानावनात, पाण्यात, बीचवर फिरतात. ते शूटिंग, तो व्हिडिओ लग्नाच्या दिवशी त्या लग्न दाखवतात आणि जे खेड्यापाड्यातल्या माता भगिनी असतात त्यांना अक्षरशः लाज वाटते तो व्हिडिओ पाहण्याचा. तर प्री वेडिंग शूटिंग अगोदर बंद व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर जो बडेजाव आहे मानपान, तो मानपान देखील बंद झाला पाहिजे. मानपानापायी बरेच लग्न मोडलेले, हा, मानपान बंद झाला पाहिजे असा विषय आहे. आणि प्री वेडिंग शूटिंग, हुंडा, मानपान, बडेजाव, लाखो हजार लोक बोलवायचे, आलिशान लाइटिंग, मंडप, डेकोरेशन, ते थांबलं पाहिजे. काळाची बचत, काळाच एक मिनिट, काळाची गरज आहे बचत, काळाची गरज बचत आहे. आपण पैसा सेव्हिंग केला पाहिजे, पॉलिसी आहे, इन्शुरन्स काढले पाहिजे, इकडे माणसाने वळायला पाहिजे, ना की दहा दहा एकरचा मंडप, लाखो रुपयाचा स्टेज असला पाहिजे, हे बंद केलं पाहिजे. आणि या राजकीय पुढाऱ्यांना पहिले कमरात लाथा घातल्या पाहिजे. या राजकीय पुढाऱ्यांमुळे लग्न उशिरा लागतात. भाऊ आले का, दादा आले का, मामा आले का, यांना पहिले लग्नात बंदी घाला, यांच्या भरोश्यावर लग्न लावायचे नाही. आणि सर्वात मोठं जे षडयंत्र चाललेलं आहे या सरकारचं, या मुख्यमंत्र्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण, हे अगोदर थांबलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ साहेबांच्या पोटी जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. ते तुमच्या आमच्या माणूस होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज माणसासाठी लढता लढता देवत्वाकडे पोहोचले. ते देव नव्हते पण देवापेक्षा कमी पण नव्हते. त्यांची आरती पहिले बंद झाली पाहिजे, असे ठराव पारित झाले पाहिजे आणि यावर अंमलबजावणी झाली पाहिजे, या विचाराचा मी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर आपण बघितलं की जो बडे जाव केला जातो लग्नामध्ये, दहा दहा एकरमध्ये मंडप उभारले जातात, आलेशान असे लाइटिंग लावले जातात, ते सर्व बंद करावं आणि साध्या पद्धतीने लग्न करावं असा ठराव त्याच्यात पारित झालेला आहे. काय सांगाल, काल जी आचारसंहिता लागू केली आहे मराठा समाजानं, काही नियमावली लागू केली, कसं बघता याकडे आपण?
सर्वांना जय जिजाऊ. पुण्यामध्ये जे आचारसंहिता लागू केली त्याचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. मागील दहा पंधरा वर्षापासून मराठा सेवा संघाचे संस्थापक आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब हेच सांगत आले की मराठ्यांनो आवाजावी खर्च कमी करा, छोट्या लोकांमध्ये लग्न करा, दीडशे दोनशे माणसामध्ये लग्न करा, हे साहेब नेहमी सांगतात आणि ती आज काळाची गरज आहे. समाजाने ती ओळखलं पाहिजे. पैशाचा जो अपव्यय चालला तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि हे माज आलेले दोन नंबरचे धंदेवाले या लोकांच्या लग्नांवर समाजाने बंदी घातली पाहिजे, बहिष्कार घातला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. फोटोग्राफी फोटोग्राफी पण सुटसुटीत आणि थोडीशी असली पाहिजे. फोटोग्राफर लोक इतका आवाजाव करतात, असं करा तसं करा, ते कुठे बंदी लागली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची महाराजांची आरती जी ब्राह्मणीकरण महाराजांचं चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे. धन्यवाद.
सध्या मराठा समाजाच्या सध्या मराठा समाजाच्या विवाह सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती लावली झाली लावण्यात येते आणि ती कुठेतरी थांबावी अशा पद्धतीने सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. काय सांगाल आपण, सध्या आता मराठा समाजाची बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये आचारसंहिता लागू केलेली आहे, काही नियमावली लागू केलेली आहे, कसं बघताय याकडे?
नक्कीच जी आचारसंहिता ज्यांनी जो बैठक घेतली आणि ही व्यापक बैठक, त्याच्यामध्ये समाजाच्या या लग्न या विषयावर जी चर्चा झाली, हुंडाबळी या विषयावर चर्चा झाली, नक्कीच त्यांचं मनापासून सर्वप्रथम संभाजीनगरकरांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि तो जो त्यांनी निर्णय घेतला त्या त्या त्याच्यामध्ये हुंडाबळी असेल, अजून बाकीच्या ज्या गोष्टी ज्या प्रथा आहेत, हे याच्यावरती जी ती बंदी घालावी किंवा हे हे समाजाने मान्य करावं, प्रत्येकाने हे मान्य करावं असा जो त्यांनी ठराव घेतला त्या ठरावाचं नक्कीच स्वागत करतो. आणि दुसरी गोष्ट, मुलीच्या वडिलांनी खरोखर हुंडा या याच्या पाठीमागे लागायला नाही पाहिजे. माझी मुलगी सुखी राहील तर सुखी राहील कोणाकडं? निर्व्यसनी मुलाकडं. जो कर्तृत्ववान मुलगा आहे, होतकरू मुलगा आहे, अशा तरुणाकडं आपली मुलगी नक्कीच सुखी राहील. पण पैसा कमवणं किंवा पैशांना मोठा म्हणजे तो माणूस मोठा आहे याच्यामध्ये नाही, माणूस विचाराने मोठा असला पाहिजे. सुसंस्कृत विचार जर असेल त्याच्या घरामध्ये तर नक्कीच आपली मुलगी तिथं सुखात राहील. म्हणून मी समाजाला नक्कीच आव्हान करेल की त्यांनी हुंडा ही पद्धत बंद करावी व देऊ नये.
हुंडा ही पद्धत बंद करावी, होतकरू आणि समंजस किंवा समजदार मुलालाच आपली मुलगी द्यावी. पैशावाल्यांच्या घरामध्ये मुलगी देऊन, माज मस्ती करणाऱ्यांच्या घरामध्ये मुलगी देऊन कुठेतरी आपण मुलीला अंधारा खाईत लोटतो असं यांचं म्हणणं आहे. आणि आणखी काही आपल्यासोबत मराठा समाजाचे कार्यकर्ते आहे, काय सांगाल तुम्ही, कसं बघता आपण या जे आता सध्या विवाह सोहळा होत आहे त्या खरं?
जय जिजाऊ, जय शिवराय. जी पुण्यामध्ये मराठा समाजाने बैठक घेतली त्या बैठकीचे जे आयोजक आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ही जी बैठक आहे ही जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात व गावात व्हायला पाहिजे, कारण फक्त पुण्यातच होऊन चालणार नाही. मित्रांनो, गावामध्ये असं होतं, ह्या भावकीनी एवढं लग्न केलं, त्या भावकीने ह्या कार्यालयात केलं, त्या भावकीने पन्नास लाख खर्च केला. मित्रांनो, ज्याच्याकडे पैसे नसले तो शेती विकून, तो मुलीचा बाप शेती विकून आपल्या मुलीचं लग्न करतो, कारण की ती सुखात नांदावी, तिचं जीवन सुखी समृद्धी व्हावं. पण मित्रांनो, असं न करता हुंडा देऊ नका, तुम्ही साधारण पद्धतीने लग्न करावं हीच मी समाजाला विनंती करतो. व अशाच मराठा समाजाने जे घेतलं ते अशाच मराठा समाजाने जे घेतलं ते अनेक समाजात हे ही परंपरा चालू झाली पाहिजे साध्या पद्धतीने लग्नाची व हुंडा न देण्याची. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर आपण बघितलं की सध्या मराठा समाजाने जो निर्णय घेतला आहे तो अति चांगला निर्णय असं मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा मराठा संघटना म्हणतायत. कुठेतरी शिक्षित, उच्च शिक्षित मुलाला आपण मुली द्यावं, निर्व्यसनी मुलाला मुली द्यावं, धनदांडग्यांच्या घरामध्ये मुली देऊ नये, कारण की त्यांचे मुलं पैशाच्या जोरावर व्यसन करतात, व्यसनाधीन होतात आणि त्याचा त्रास नंतर मुलींना होतो, असं सुद्धा यांचं म्हणणं आहे. कुठेतरी साध्या पद्धतीने दोनशे माणसातच लग्न करावं असं सुद्धा मराठा समाजाच्या कालच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. कित्येक मुलींचे संसार हे व्यसनाधीन झालेल्या त्यांच्या जवयामुळं किंवा त्या मुलामुळं तुटलेले आहे आणि काही मुलींच्या हुंडाबळी सुद्धा गेलेले आहे. सध्या ही प्रथा बंद व्हावी आणि कुठेतरी चांगल्या पद्धतीनं एखाद्या होतकरू आणि गरजवंत मुलाला मुलगी देऊन त्या ठिकाणी आपल्या मुलीचं कल्याण करावं असं सध्या या संघटना किंवा या सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे सांगण्यात आलेलं आहे. मी Ravindra Sudkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.